मित्रांनो, तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर आपण कांदा या पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असतो. या खत व्यवस्थापनाच्या वेळेस बरेचसे शेतकरी नायट्रोजन म्हणजेच युरियाचा वापर करत नाही, कारण की त्यांचं म्हणणं असं आहे की जर नायट्रोजनचा वापर जर कांदा या पिकामध्ये केला तर कांदा जास्त काळ म्हणजेच दीर्घकाळापर्यंत टिकत नाही, म्हणजेच त्याला सडवा धावत असतो. मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कांदा पिकामध्ये जर खरोखरच आपण युरियाचा म्हणजे नायट्रोजनचा वापर जर केला, कांदा हा चाळीमध्ये टिकतो का नाही टिकत. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा या पिकामध्ये जर नायट्रोजनचा वापर करायचा असेल तर किती प्रमाणामध्ये केला गेला पाहिजे, कोणत्या जमिनीसाठी किती प्रमाणामध्ये नायट्रोजन वापरणं योग्य आहे आणि लागवड कोणत्या महिन्यात झाली आहे त्या पद्धतीने जर आपण नायट्रोजनचं व्यवस्थापन कसं करायचं, अशा परिस्थितीमध्ये कांदा पिकामध्ये नायट्रोजनचं प्रमाण किती वापरावं याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, साधारणतः आपण नायट्रोजनचा जर विचार केला तर नायट्रोजनची कुठल्याही पिकामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. तसेच मित्रांनो, कांदा या पिकामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर नायट्रोजनची गरज भासत असते. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही NPK देत असाल, त्याच्यामध्ये 10-26-26 झालं, त्याचबरोबर 12-32-16 किंवा 14-35-14 जर देत असाल तर त्याच्यामध्ये असलेला जो नायट्रोजन आहे तेवढा नायट्रोजन हा कांदा पिकासाठी पुरेसा ठरत नाही. त्यामुळे मित्रांनो, वरून आपल्याला नायट्रोजन देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, हा गैरसमज डोक्यातून काढून टाका की कांदा पिकाला नायट्रोजन दिल्यानंतर कांद्यामध्ये सड धावत असते. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची सड धावत नाही. त्यामध्ये उलट मित्रांनो, ज्यावेळेस आपण नायट्रोजन कांदा पिकामध्ये वापरत असतो, कांदा पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये योग्य वाढ होण्यासाठी, त्याचबरोबर मुळवा वाढण्यासाठी, शिवाय काळोखी येईल, त्याचबरोबर क्लोरोफिलच्या निर्मितीसाठी देखील कांदा पिकामध्ये नायट्रोजनची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही साधारणतः प्रति एकरासाठी जर तुमची जमीन जाड असेल, जाड म्हणजे काळी कसदार जमीन असेल आणि ऑक्टोबरची जर लागण असेल तर अशा परिस्थितीमध्ये प्रति एकरासाठी 20 ते 25 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला नायट्रोजन वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमची जमीन थोडीशी हलकी असेल, त्याचबरोबर डिसेंबर नंतरची जर लागण असेल किंवा डिसेंबरची जर तुमच्या कांद्याची लागण असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त 25 ते 30 किलोग्रॅमपर्यंत नायट्रोजनचा तुम्हाला इतर खतांबरोबर वापर करायचा आहे. आणि जर मित्रांनो, तुम्ही जर कांदा पिकामध्ये नायट्रोजनचा वापर जर जास्त प्रमाणामध्ये जर केला तर त्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस कांदा फुगवणीसाठी येत असतो, 2, 2.5, 3 महिन्यापर्यंत येतो, तेव्हा त्याच्यामध्ये डोंगळे निघायला सुरुवात होते. डोंगळे म्हणजेच मित्रांनो त्याच्यामध्ये फूल येत असतं. हे फूल येण्याचं मुख्य कारण म्हणजे कांदा या पिकामध्ये जर नायट्रोजनचं प्रमाण जर जास्त झालं असेल तरच त्याच्यामध्ये हे डोंगळे येत असतात. त्यामुळे मित्रांनो, जास्तही प्रमाणात तुम्ही खूपच जास्त प्रमाणामध्ये तुम्ही नायट्रोजनचा वापर करू नका. यामध्ये मित्रांनो एक म्हणजे कांदा पिकामध्ये युरिया वापरल्यानंतर सड येते. त्याच्यामध्ये मित्रांनो एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, एकदा कांदा तणनाशक मारल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही नायट्रोजनचा वापर केला आहे त्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला नायट्रोजनचा वापर करायचा नाही. जर मित्रांनो कांदा हा गळतीच्या स्टेपला जर आला असेल तरी देखील अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नायट्रोजन फेकू नका. नाहीतर मित्रांनो जर तुम्ही कांदा गळतीच्या वेळेस नायट्रोजन असेल किंवा नायट्रोजनयुक्त खतं असतील त्याच्यामध्ये 24-24 सुद्धा हे जरी खतं तुम्ही फेकली तरी देखील त्याच्यामध्ये सड निर्माण होत असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका आली असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये येऊन तुम्ही काय रिप्लाय देऊ शकतात.